जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज जो संवाद मेळावा पार पडलेला आहे, या संवाद मेळाव्याची प्रतिक्रिया आपण घेत आहोत. ठिकाणी आपल्यासोबत माणिक लोंढे आहे. हा जो मेळावा झाला महिला संवाद मेळावा, यासाठी त्यांचं खूप मोठं अनमोल सहकार्य लाभलेलं आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा प्रकारे हा कार्यक्रम पार पडला.
सर्वांना जय भीम. मी एक माझ्या मनामध्ये अशी एक सुप्त अशी इच्छा होती की मी एक बहुजन समाजमधला एक उद्योजक आहे. आपल्या माणसांनी आपलं प्रोडक्ट, आपला उद्योजक असावा, आपलं अर्थकारण असावं आणि ह्याच्या माध्यमातून समाजाचाही उद्धार करता यावा. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की पे बॅक टू सोसायटी, की आपण आपल्या समाजाचं काहीतरी देणं आहे. त्या माध्यमातून ही कल्पना मला अनिताताईंच्या माध्यमातून सुचली आणि त्याच्या मार्फतमध्ये आम्ही ठरवलं असं की एक महिला मेळावा जी मरगळ असते पक्षामध्ये किंवा ह्याच्यामध्ये, तर ती आपली झाली पाहिजे. महिलांमध्ये सुसंवाद झाला पाहिजे, महिलांनी एकमेकांना ओळखले पाहिजे, महिला काय व्यवसाय करतात, काय उद्योग करतात, काय नोकरी करतात, हे एकमेकांना पण समजलं पाहिजे. त्याच्यामधून महिलांना त्यांच्या उद्योगाची एक चालना मिळावी आणि त्याच्याबरोबर आपलं एक महिलांचं एक चांगलं मजबूत संघटन व्हावं, जे वंचितला आपल्या पुढील भविष्य काळासाठी खूप मदतगार होईल, अशी त्याच्या पाठीमागची एक संकल्पना, एक सांची चहा म्हणून माझा ब्रँड पण त्याच्यामध्ये फेमस व्हावा अशी एक इच्छा माझ्या ह्याच्यामध्ये होती. तर ती इच्छा असं मला वाटतं की आज सगळी पूर्ण झालेली आहे. मेळाव्याला भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. अंजलीताईंचं उत्तम सहकार्य मला मिळालेलं आहे. मला खूप आनंद वाटत आहे की माझे सहकारी मित्र जसे नागेश भाऊ असतील, अजित भाऊ असतील, नवनीत भाऊ असतील, यांनी मला मोलाचं सहकार्य पहिल्यापासून केलेलं आहे आणि ह्या मेळाव्याचे सांगता खूप चांगल्या प्रकारे झालेले आहे सर. मी आनंदी आहे सर.
धन्यवाद, खूप खूप आभार आपले. धन्यवाद.